आज विदर्भात तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, तर कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. उद्या म्हणजे 25 डिसेंबरला कोकण, गोवा, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा व विदर्भात हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे व 26 डिसेंबरला तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात 26, 27, 28 डिसेंबरला बऱ्याच जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना व विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. विदर्भात 27 डिसेंबरला अकोला, अमरावती, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांच्या कडकडाटासह गारा पडण्याची शक्यता आहे. तर वर्धा, वाशिम जिल्ह्यांमध्ये 27 डिसेंबरला, अमरावती, गोंदिया व नागपूरला 28 डिसेंबरला तुरळक ठिकाणी मेघगर्जना, विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे.